नमस्कार, माझं नाव प्रसाद. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेला सोळा मात्रा, जे की आपण भजनी ठेक्यामध्ये किंवा त्रितालमध्ये वाजवू शकतो. तर बघूया. तर पहिला रेला आहे धा तिट धुमतिट किट तक ता तिट धुमतिट धुमतिट किट तक ता तिट धुमतिट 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 किट तक ता तिट कत धुम तिट कत कदी गण धा, असा पहिल्या रेल्याचा बोल आहे. तर आपण वाजवूया. धा तिट धुमतिट किट तक ता तिट धुमतिट धुमतिट किट तक ता तिट धुमतिट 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 किट तक ता तिट कत धुम तिट कत कदी गण धा. दुसरा असा आहे धा तिट धुमतिट किट तक ता कथा कथा धुमतिट किट तक ता तिट कथा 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 धुमतिट किट तक ता तिट कत धुम तिट कत कदी गण धा. धा तिट धुमतिट किट तक ता तिट कथा कथा धुमतिट किट तक ता कथा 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 धुमतिट किट तक ता तिट कत धुम तिट कत कदी गण धा. तिसरा आहे धुमतिट धुमतिट किट तक ता तिट धुमतिट धुमतिट किट तक ता धुमतिट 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 किट तक ता तिट कत धुम तिट कत कदी गण. मी हे तीन तुम्हाला वाजवून दाखवतो फाईटमध्ये. हे रेले होते. तर आपण बघितलात, हे आपण भजनी ठेक्यामध्ये किंवा त्रितालमध्ये वाजवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच आपण रोज व्हिडिओ घेऊन असतो. तर धन्यवाद.